पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
नारळी पौर्णिमेच्या व रक्षाबंधनच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून असंख्य महिलांच्या खात्यावर रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून तीन हजार रुपये जमा झाले. अशा सर्व महिलांच्या वतीने मी महायुती सरकारमधले मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांचे मी या महिलांच्या वतीने आभार व्यक्त करते. ज्या महिलांचा अर्ज बाकी आहे त्यांनी घाबरून न जाता जी मुदत आपल्याला दिली होती एकतीस ऑगस्टची, ती मुदत आता वाढवण्यात आली आहे, तरी आपणही अर्ज करावा. आपले काही कागदपत्र अपूर्ण असेल ते कागदपत्र पूर्ण करा. घाबरून न जाता आपलं के वाय सी पूर्ण करून आपणही त्या योजनेचा लाभ घ्यावा. कारण राज्याचे तिन्ही मंत्री, त्यात उपमुख्यमंत्री असो, मुख्यमंत्री असो, यांचे सर्वांचं एकच ध्येय आहे की माझ्या सर्व माता भगिनींना ह्या योजनेचा लाभ मिळावा. त्यामुळे घाबरून न जाता आपणही अर्ज करा, आपणही या योजनेचा लाभ घ्यावा.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.